नमस्कार बालमित्रांनो, आजचा आपला भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. चला तर मग सुरुवात करूया. गगनभेदी नजर त्यांची, पहाडासम विशाल काया. गगनभेदी नजर त्यांची, पहाडासम विशाल काया. धगधगता सूर्य झुकतो, वंदितो प्रभू शिवराया. धगधगता सूर्य झुकतो, वंदितो प्रभू शिवराया. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आजच्या शिवजयंतीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित मान्यवर, प्रमुख पाहुणे आणि माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता हे आपल्याला माहीत आहे. सगळीकडे अंधाधुंदी, लुटालूट चालली होती. रयत प्रचंड हाल अपेष्टा सहन करत होती. मुघलांच्या अत्याचाराने गावेच्या गावे ओस पडली होती. अशाच परिस्थितीमध्ये शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि महाराष्ट्राच्या सुवर्ण दिवसांची सुरुवात झाली. रयतेला सुखी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने व चातुर्याने बाहेर पडले. बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी अशा कितीतरी वीरांनी स्वराज्यासाठी प्राण वेचले. शेवटी स्वराज्य उभे राहिलेच. 50 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी लोककल्याणकारी राज्य उभे केले. 30-35 वर्षे सतत कष्ट केले, कधीही विश्रांती घेतली नाही. जिजाबाई शहाजींचे स्वप्न पूर्ण केले. अशा या थोर महापुरुषाचा 3 एप्रिल 1680 रोजी मृत्यू झाला. अखिल भारतात महाराजांच्या कार्याला तोड नव्हती. महाराज थोर राष्ट्रपुरुष होते. अशा तेजस्वी राजासाठी म्हणावेसे वाटते, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.